निर्जन स्थळी वृद्धांना मारहाण करून त्यांच्याकडील दागिने चोरणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं गडहिंग्लज तालुक्यातील दोघा चोरट्यांना सापळा रचून पकडलं. त्यांच्याकडील दोन मोबाईल, सोन्याचे दागिने आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा एकूण दोन लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथकानं गडहिंग्लज तालुक्यातील हरळी बुद्रुक येथील एकोणीस वर्षीय देवेंद्र दिगंबर पताडे आणि जरळी येथील अठ्ठावीस वर्षीय बाळू परशुराम नाईक या दोन चोरट्यांना ताब्यात घेतले. हे दोन्ही चोरटे आप्पासाहेब नलवडे साखर कारखाना परिसरात दुचाकीवरून येणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला मिळाली होती. अधिक चौकशी करता आरोपी देवेंद्र पताडे याने सहा दिवसांपूर्वी तो आणि त्याचा मित्र बाळू नाईक या दोघांनी निट्टूर येथून रात्री जात असताना एका घरातील वयस्कर महिलेकडे पिण्याचे पाणी मागणी करून तिच्या गळ्यातील मंगळसूत्र जबरदस्तीनं हिसडा मारून चोरण्याचा प्रयत्न करीत असताना मंगळसूत्र तुटून तिथंच पडलं. त्यावेळी वयस्कर महिलेने आरडाओरड केल्यावर तिथं आलेल्या घरातील वयस्क व्यक्तीस आणि लहान मुलास मारहाण करून जबर जखमी करून तेथून पळून गेल्याची कबुली दिली. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक संतोष गळवे, अंमलदार प्रवीण पाटील, दीपक घोरपडे, समीर कांबळे, सतीश जंगम, अरविंद पाटील, अमित सर्जे, सतीश सूर्यवंशी, राजेंद्र वर्डेकर यांनी केली आहे.